कष्टकरी शेतकरी समितीच्या माध्यमातून आज आपण निवडणुकीला सामोरे जात आहात, नेमकी काय कारण आहे त्याच्या मागचे?
माळेगाव कारखान्याच्या सर्व सभासदांना अजून नमस्कार करतो. आणि ह्या निवडणुकीच्या पंचवीसशे तीस या निवडणुकीच्या दरम्यान आम्ही का एकत्रित झालो आहोत? आम्ही सर्व जे कष्टकरी शेतकरी समिती ही जी निवडणूक केली याच्यामध्ये चांगले विद्वान आणि विषय घेणारे माणसं आहेत कारखान्याचे. तर आम्ही कशामुळं तर पाच वर्षामध्ये गेल्या पाच वर्षात विपक्ष सुद्धा ह्या कारखान्यामध्ये आहेत आणि सत्ताधारी सुद्धा आहेत. यांनी काय केलं? विपक्षांनी मागण्या केल्या का? नाही केल्या. मग ते सर्व आम्हाला करावं लागलं कष्टकऱ्याला, शेतकरी समितीला. आणि त्या करून आम्ही पदरात इतकं पाडून घेतलं की कारखाना सुरू झाल्यापासून कांडे टिपरी बिल हे शंभर रुपये मिळत होतं, ते आम्ही सर्वांच्या प्रयत्नात दोनशे रुपये केलं. आमच्या मागणीला त्या संचालक मंडळाने मान्यता देऊन शंभर रुपये वाढवले. दोनशे रुपयामुळे सभासदांचा तो फायदा झाला. आणि दुसरी गोष्ट अशी की कारखाना चालू झाल्यापासून सत्ताधाऱ्यांच्या सभासदांना इफको खतच मिळायचं, दुसरं खत कसलंच मिळत नव्हतं. गेल्या दोन वर्षात आम्ही त्याच्यावर आवाज उठवला की तुम्ही सर्व कंपनीचे खत ठेवा, चांगली खतं ठेवा, शेतकऱ्याला जी पाहिजे ती द्या, तुम्ही पैसे घेताय. आणि ते खतं मागण्यासाठी खताचं सुद्धा मागणी केली. आता खताचा सुद्धा पुरवठा आम्ही त्या माध्यमातून आमच्यामुळे झालेला आहे. कारखान्यात सभासदांना ती खतं मिळायला लागलेली. आम्ही सतत आवाज उठवलाय की ज्या ज्या वेळेस असा प्रसंग येईल त्या त्यावेळेस यांना सूचना केलेल्या संचालक मंडळाला. आम्ही का सूचना केल्या की असं करा तसं करा, त्यांनी काय सूचना मान्य केल्या काय सूचना मान्य केल्या नाही. पण आम्ही सगळे म्हणून एक झालोय. म्हणजे आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये ह्या तोडणीचा तर इतका त्या दोन तीन वर्षात धिंगाणा घातला की इतके पैसे घेत होते तोडणारे, सगळे पैसे मागत होते. कोणाचे ऊस जायचे, कोणाचे पार मार्च महिन्यात गेले, कोणाचे एप्रिल महिन्यात गेले. इतक्यापर्यंत यांनी तोडीचा बी खळखंडोबा करून ठेवला या कारखान्यात. आणि बाकीचे ऊस सगळे आले तरी शेतकरी सगळे शेतकरी, केटकींचा आला तरी आमचा सभासद शेतकरीच आहे, तो बी शेतकरीच आहे. पण सभासदाच्या भांडवलामुळे हा कारखाना चाललाय आणि ह्या कारखान्यात सभासदांचा ऊसाला प्रतिनिधित्व पहिलं प्रतिनिधित्व दिलं पाहिजे, ते यांच्या मंडळीने पाच वर्षात दिलंच नाही. आणि सभासदांचे ऊस वेळोवेळी जाळले हो, जाळून ऊस आणण्याचा प्रयत्न केला यांनी. गेल्या वर्षी तो जाळून ऊस आणलं. ह्या माध्यमातून आम्ही आता सगळे जे एकत्रित झालो ना की ह्या कुठेतरी वाचा फुटली पाहिजे हो शेतकऱ्याच्या समस्याला. सभासद म्हणजे काय सगळंच खुशीखुशी का नाही. मग ह्यांनी म्हणायचं आम्ही ऑनलाईन केलं ना, आम्ही ऑनलाईन केलं, त्या सभासदाला फोनवर मेसेज जायना, किती टनेज गेला, काय गेला, काय गेला, अंदाधुंदी कशासाठी? हा तुम्ही एवढं सुशिक्षित झाला म्हणता, ऑनलाईन केलं म्हणता, आमचं असं झालं आमचं तसं झालं म्हणता, मग तुम्ही सर्वसामान्य सभासदाला काहीतरी कळेल असं काहीतरी करा ना. ऑनलाईन ऑनलाईन म्हणजे काय, प्रत्येक सभासद ते मोबाईल नाहीत, तुमचे मोबाईल मात्र द्यायचे मेसेज द्यायचे म्हणते की दिवाळीचे पाडव्याचे सगळ्याला जातात, पण बाकीचे मेसेज गेले पाहिजेत ना. आम्ही काही मुद्दे असे घेतलेले आहेत की आमचे सभासद, आमची शेतकरी कष्टकरी समितीची माणसं आहेत, ही एकदम अभ्यास आहेत, आणि यांच्यावर दबाव कोणी आणू नये. आणि यायला तरी आम्ही काय दबावाला ते भिणारी माणसं नाही, पण सभासदाचा आशीर्वाद आम्हाला पाहिजे.
हा जो आपण नीरा नदीच्या काठचे आहात, अं, जो सांडपाण्याचा प्रश्न आहे, काय आपल्या भागामध्ये काय?
हा तो वेळोवेळी खांडोचा भाग असेल, निराभागात भाग असेल, वेळोवेळी हनुमंतराव तावरेंनी यांनी त्यांनी वेळोवेळी आवाज उठवलाय त्याच्याबद्दल की नेर नदीतलं पाणी घाण आहे, अमुक आहे, तमुक आहे. त्यावेळी संचालक मंडळाने तो प्रोजेक्ट कुठला तरी बसवला इथं, पण ते बी अजून पाणी काय बरोबर एवढं सुंदर आहे असं पाणी येत नाही, त्यातनं बी तेच आहे. आणि त्याचा प्रश्न आम्ही तसा लावणार ना आमची हे आल्यावर. सभासदांचा आशीर्वाद आम्हाला पाहिजे फक्त.